थंडीचे दिवस चालू झाले की सगळीकडे आवर्जून भेटतात ते म्हणजे हिरवे वाटाणे म्हणजेच मटार. तर आज मी वाटाण्यापासून खूप छान अशा वाटाण्याच्या पुऱ्या बनवणार आहेत. म्हणजे वाटाण्याचे कटलेस बनतात, कचोरी बनतात. तर आज मी ही पुरी बनवून दाखवणार आहे. याला तुम्ही शॉर्टमध्ये कचोरीसुद्धा बोलू शकता. गव्हाच्या पिठापासून इतक्या छान टेस्टी हेल्दी अशा ह्या चमचमीत चणचणीत चटपटीत अशा ह्या पुऱ्या बनतात. खायला इतक्या भारी लागतात ना की एक खाल्लं तरी मन भरणार नाही, इतक्या भारी लागतात. तर चला बघूया आपण याला बनवायची कृती, लागणारं साहित्य. तर इकडे मी फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत. सगळीकडेच आता वाटाणे मस्त भेटायला लागलेले आहेत. तर वाटाण्याचे वेगवेगळे पदार्थ करून खायचे. तर वाटाणे घेतले, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, 3 लसणाच्या पाकळ्या आणि 2 अद्रकचे छोटे तुकडे घेतलेत. याच्या व्यतिरिक्त काहीच वापरायचं नाही. मिरच्या, लसूण आणि अद्रकचे तुकडे. आता इकडे मी चपातीचं उरलेलं पीठ मळलेलं असतं ना आपलं पोळ्याचं, ते ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर वेगळं असं फ्रेश मळू शकता झटकीपट. त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून असं मळून घेतलेलं पीठ आहे, कारण मला याच्या पुऱ्या बनवायच्या होत्या. आता काय करायचं आपण, हे जे वाटाणे आहेत ना आणि हे लसूण, अद्रक, मिरची हे आपण थोड्याशा तेलामध्ये याला फ्राय करून घ्यायचं, कारण हे वाटाणे कच्चे आहेत आणि कच्चे वाटाण्याचा स्वाद काय एवढा खास लागत नाही. त्यामुळं ह्याला थोडंसं नरम सॉफ्ट आणि फ्राय करायचं. एकच चमचा तेल टाकले मी याच्यामध्ये आणि थोडंसं चिटकू नये म्हणून आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं. हे बघा, सुरुवातीला तेलामध्ये फ्राय करायचं असं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे जरा आपण तेलामध्ये थोडंसं पाणी टाकून नरम सॉफ्ट करायचं. तर आता ह्याच्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकते. पाण्याच्या सहाय्याने काय होतं, झटकीपट नरम सॉफ्ट वाटाणे पडले जातात आणि चांगला वेळ भेटतो मग शिजायला. आता याला झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनटं जोपर्यंत वाटाणे आपले नरम सॉफ्ट होत नाही ना तोपर्यंत याला असं फ्राय करायचं. अधूनमधून चेक करायचं. हे बघा, जोपर्यंत हे पाणी नाहीसं होत नाही तोपर्यंत हे वाटाणे याच्यात ठेवून द्यायचे. छानपैकी तेलामध्ये आणि पाण्यामध्ये हे वाटाणे शिजून निघतात. आता झालेले आहेत छान असे व्यवस्थित आपले वाटाणे फ्राय होऊन नरम सॉफ्ट पडलेले आहेत. ह्याला असं मिक्स करायचं. हे बघा, चांगले नरम झालेले आहेत. सुक्कं होईपर्यंत त्याला फ्राय करते जरा, म्हणजे जे पण उरलेलं पाणी ते सुद्धा मग नाहीसं होऊन जाईल. आपल्याला ड्राय पाहिजेत. तर हे चांगलं फ्राय झालेलं आहे. कढाईला चिटकायला लागले त्यामुळे मी लगेच काढून घेते. हे असं फ्राय करायचं जोपर्यंत सगळा ओलावा याचा सुकून जात नाही तोपर्यंत त्याला फ्राय करायचं. म्हणजे तेल पाणी जे टाकले ना ते सगळं सुकलं पाहिजे हे असं फ्राय करता वेळेस. त्यामुळे ह्याला असं सतत जरा मिक्स करायचं शेवटच्या स्टेपला. आणि आता झालेलं आहे, सगळं सुकून गेलेलं आहे तेल पाणी आपलं. बघू शकता कढाईमध्ये काहीच राहिलेलं नाही पाणी किंवा तेल. आता हे सगळं एका भांड्यामध्ये काढून घ्या आणि ह्याच कढाईमध्ये आपण तेल टाकायचं पुऱ्या तळायला. तेलसुद्धा पण काही जास्त लागत नाही, थोड्याशा तेलामध्ये ह्या पुऱ्या तळल्या जातात. अजून थोडंसं तेल टाकते.
हे कडेकडेला जरा लागले ते काढून घेते आणि याच्यामध्ये अजून तेल टाकून ह्याला गरम व्हायला ठेवते. तोपर्यंत आपण काय करायचं, हे जे फ्राय केलं आहे ना आपण वाटाणे, लसूण, मिरची आणि अद्रक, ते जरा असं खालीवर करायचं म्हणजे गरमपणा सगळा दूर होईल. मिक्सरचं भांडं घ्यायचं छोटं, ह्याच्यामध्ये हे सगळं आपण जे फ्राय केलं आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. खूप छान टेस्टी आणि हेल्दी पुऱ्या लागतात ह्या, नक्की ट्राय करा. थंडीच्या दिवसामध्ये वाटाणे भेटायला लागलेत तर वेगवेगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवते बनवून वाटाण्याबंद. आता याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची. पुरीचा स्टफिंग आपण हे बनवत आहोत वाटाण्याचं. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ थोडं टाकायचं, कारण पीठ मळताना आपण पीठ टाकतो नेहमी, सॉरी मीठ टाकतो. आता याच्यामध्ये थोडासा धना पावडर, अगदी अर्धा अर्धा चमचा टाकायचं, काही जास्त टाकायचं नाही. त्यानंतर आपण याच्यामध्ये अगदी चिमूटभर, चिमटीमध्ये बसेल इतकीच हळद टाकायची, जास्त हळद टाकायची नाही. त्यानंतर पुऱ्याला चांगला चटपटीत स्वाद येण्यासाठी ना मी इथे चाट मसाला वापरते. लिंबू रससुद्धा तुम्ही इथे टाकू शकता किंवा आमचूर पावडर थोडासा टाकायचा, मस्त चटपटीत असा स्वाद येतो पुऱ्याला. आता मी हे सगळं टाकून घेतलं. लाल मसाला वगैरे टाकायचा नाही, कारण मिरची टाकली आपण याच्यात. हे वाटण करून घ्यायचं न पाणी टाकता, हे असं जाडसर याचं वाटण करायचं. ही आपली झाली आहे पुऱ्याची स्टफिंग तयार. आता हे सगळं काढून घेते मी आणि असं जरा कपडा आथरलेला आहे आणि हे सगळं स्टफिंग एका साईडला काढले. हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा इतकी सारी स्टफिंग तयार झाली, भरपूर पुऱ्या याच्यात तयार होतील. आता आपण हे जे पीठ ठेवलं आहे मळायला, फ्रेशसुद्धा तुम्ही थोडंसं पीठ मळू शकता झटकीपट, किंवा असं बनवून ठेवलं की थोडा वेळ आपला कमी जातो, बाकी काय नाही. फक्त मळता वेळेस तेल वगैरे टाकून पीठ चांगलं मळून घ्या, म्हणजे पुऱ्या ह्या मस्त खुसखुशीत होत्या. आता जेवढी पण तुम्हाला लहान मोठी पुरी हवी ना तेवढी तुम्ही करायची. आणि असं आपण जर पुरण वगैरे भरतो बघा तसंच करायचं. सुक्कं पीठ घ्यायचं, कारण की चिटकलं जाऊ शकतो पीठ. आता हे मी थोडा वेळ झाला पीठ काढून ठेवले, त्यामुळं थोडासा याच्यामध्ये ओलापणा किंवा चिकटपणा असा तयार होतो. हे बघा अशी वाटी तयार करायची, थोडंसं स्टफिंग भरायचं, काही जास्त भरायचं नाही, नाही तर कसं फाटला जाऊ शकतो, आपली पुरी तुटली जाऊ शकते. अगदी थोडीशी स्टफिंग भरायची पुरीच्या साहाय्याने आणि ह्याला असं बांधून घ्यायचं. आपण जे पुरण करतो ना अगदी तसंच आहे. याचे दोन स्टेप दाखवते मी. हे असं पण करू शकता तुम्ही, पूर्णावानी याला असं भरू शकता. सुक्कं पीठ लावायचं, जर चिटकत असेल तर असं सुक्कं पीठ लावलं की पुरी आपल्याला सहजपणे लाटता येते. प्रेस करायचं हलक्या हाताने, थोडं थोडंसं स्टफिंग दिसली जाते, काही हरकत नाही. साईडला ठेवायचा. हा पहिला प्रकार सांगितला आहे. दुसरा प्रकार हा खूप सोपा आहे. मला वाटतं हे सोपं जाईल तुम्हाला, कारण मलाच गेले सोपं आहे.
हे असं प्रेस करायचं, थोडं नरम सॉफ्ट करायचं पीठ, असं सुक्कं पीठ लावून आणि छानपैकी एक लाटी तयार करायची, म्हणजे एक पुरी तयार करायची तळहातावर. हे बघा, किंवा असं वाटी करून ह्याला असं प्रेस करायचं, लहान मोठी मग आवडीनुसार करू शकता. हे जरा सोपं जाईल. आणि थोडंसं स्टफिंग घ्यायचं, असं सेट करायचं आणि चारी बाजूनी हे जे सगळ्या कडात ना त्या एक जीव करून घ्यायच्या, असं जॉईंट करायच्या आणि मग ह्याची एक वाटी तयार करून हलक्या हाताने प्रेस करा असं. बस, याच्या व्यतिरिक्त काहीच जास्त कुटाणा नाही आहे, झटकेपट होतात करायला गेलं की. हे बघा, थोडंसं निघलं जातं पण ते काही हे नाही होत, तुटत नाहीत. बस एवढा साईज ठेवा पुरीच्या. आता मी सगळ्या करून घेते, परत एकदा तुम्हाला दाखवते. अशी पुरी बनवा छोटीशी, त्याच्यामध्ये थोडीशी स्टफिंग ठेवा वाटाण्याची आणि सगळीकडून असं पॅक करा. हलका हात वापरायचा पूर्ण प्रोसेसमध्ये, घाई करायची नाही अजिबात. आणि असं वरचं जे तोंड आहे ते बांधून घ्यायचं आणि याला परत एकदा प्रेस करायचं, असं तळ हातावर सुक्कं पीठ लावायचं, चिकटून त्यामुळं चिटकणार नाही. तर किती छान झाली बघा. आता हे मी एवढ्या घेतल्या 4-5 करून, स्टफिंग भरपूर राहिले, भरपूर पुऱ्या होतील. सुक्कं पीठ घ्यायचं आणि हलक्या हाताने आपण पुरी लाटून घ्यायची, अजिबात प्रेस करायचं नाही, नाहीतर झटकेपट ही तुटली जाऊ शकते. हलक्या हाताने पुरी लाटा. हे बघा, मग आता लहान मोठी तुम्हाला जितकी पाहिजे तितकी ही पुरी तुम्ही लाटून घ्या. तर मला ते एवढी बास वाटते, बस अशा साईजच्या मी 2-4 पुऱ्या करून घेते. हे बघा, मस्त झाली खमंग टेस्टी ही वाटाण्याची पुरी. परत एकदा मी दुसरी लाटून घेते. हे असं हलक्या हाताने याला लाटत राहायचं, जितका हलका हात ठेवता तितकी पुरी न तुटता लाटली जाईल. हे बघा, मस्त झालेल्या आहेत पुऱ्या. आता मी हे सगळ्या 2-4 पुऱ्या लाटून घेते. तर घेतलेल्या आहेत ह्या 4-5 पुऱ्या मी लाटून झटकेपट. तेल झालेलं आहे गरम, आपण याच्यामध्ये एक एक पुरी सोडून घेऊया. शक्यतो 2च पुऱ्या सोडा, कारण माझा पॅन जरा लहान आहे. तुमची मोठी कढाई असेल तर 2-4 पुऱ्या टाकून घ्यायच्या. लगेच पलटी करायची नाही, चमच्याच्या साहाय्याने याला असं फ्राय करायचं. खूप सुंदर रंग येतो आणि खायला मात्र इतके टेस्टी लागतात ना, नक्की ट्राय करून बघा. हे बघा किती छान फुगली गेली बघा पुरी आपली. दुसरीसुद्धा मी टाकून घेते. 2च बसलेल्या आहेत, जास्त नाही टाकत, नाही तर काय होतं चिटकला जाऊ शकतो. हलक्या हाताने ह्याला असं प्रेस करायचं आणि फ्राय करायचं. आपल्या नॉर्मल गव्हाच्या पुऱ्यापेक्षा ना ह्या जास्त फुगत नाहीत, कारण ह्याच्यामध्ये आपण वाटाण्याची स्टफिंग वगैरे भरलेली आहेत. बघायला गेलं तर ही कचोरीसुद्धा ह्याला तुम्ही बोलू शकता. तर चांगलं याला फ्राय करा जोपर्यंत व्यवस्थित याला रंग येत नाही. बघा असा रंग आला, कडकपणा तयार झाला की याला आपण काढून घेऊया. मग जास्त काही करपून द्यायचं नाही. खूप खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या तयार होतात. तर झालेले आहे कडक मस्तपैकी, पाहू शकता याचा कडकपणा. आता हे एक्स्ट्रा ऑइल काढून घ्यायचं असं चमच्याच्या साहाय्याने. आणि बघा किती सुंदर अशी कडक पुरी तयार झालेली आहे. ही सुद्धा काढून घेते आणि दुसरी याच्यामध्ये टाकून घेते. इतक्या भारी खमंग टेस्टी अशा पुऱ्या लागतात ना ह्या वाटाण्याच्या. हे सगळं काढून घेते. कढाई माझी खराब झाली आहे वाटाणे फ्राय केल्यामुळं. हे बघा मस्त झाली का नाही पुरी आपली ही. आता दुसरी टाकून घेते आणि आपल्या ज्या झाल्यात त्या मी आता तुम्हाला दाखवते. झटकीपट 2-4 फ्राय करून घेते आणि गरमागरम आपल्या ह्या वाटाण्याच्या टेस्टी आणि हेल्दी पुऱ्या तयार झाल्यात. पाहू शकता किती मस्त अशा ह्या पुऱ्या तयार झाल्यात. ही आपली एक जाडसर पुरी आहे, ती मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा इतक्या छान लागतात ना ह्या खाता वेळेस. वाटाण्याची स्टफिंग आहे आणि इतकं मस्त लसणाचा अद्रकचा स्वाद आहे, चटपटीत असा चाट मसाला टाकलाय आणि चहाबरोबर केचपसोबत खूप मस्त लागते. तर आता मी हे फिनिश करून घेणार आहे. थंडीच्या दिवसांना वाटाण्यापासून असे वेगवेगळे पदार्थ नक्की ट्राय करा. मी लवकरच तुम्हाला वाटाण्याचे कटलेटसुद्धा दाखवणार आहेत. तर पाहू शकता किती मस्त क्रिस्पी कडक अशा ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. कशा वाटल्या तुम्हाला आपल्या ह्या वाटाण्याच्या सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या ह्या पुऱ्या? ट्राय नक्की करा, इतरांनाही खायला नक्की देऊन बघा, खूप तारीख होईल. इतके मस्त वाटतात ना. हे बघा भाजीसोबत तुम्ही याला खाऊ शकता, टिफिनला नेऊ शकता, प्रवासात नेऊ शकता. खूप भारी लागतात ह्या पुऱ्या खायला आणि सोबत आहे वाटाण्याची स्टफिंग, म्हणजेच अप्रतिम स्वाद लागतो. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.